डॉक्टर सुधाकर महारनवर यांनी गेली दहा वर्ष गुणगौरवाची परंपरा तिसंगीमध्ये जोपासली. दहावी बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सन्मान केला. याचबरोबर धर्मराज गायकवाड गुरुजी यांची मुख्याध्यापकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला व तिसंगीमध्ये नवीन हाके गुरुजी जिल्हा परिषद शाळेवरती उपस्थित राहिले, त्यांचाही सन्मान केला. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पोलीस इन्स्पेक्टरपदी बाळासाहेब रोकडे यांची नांदेड या ठिकाणी नियुक्ती झाल्याबद्दल गुणगौरव केला. अण्णासाहेब पाटील विद्यामंदिर तिसंगी मुख्याध्यापक व स्टाफ यांनीही बाळासाहेब रोकडे यांचा सन्मान केला. बाळासाहेब रोकडे यांचा प्रवास थक्क करणारा आहे. एक गरिबी आणि गरिबीतून शिक्षण कशा प्रकारे प्राप्त केलं जातं, एक शाळा मास्तर ते थेट पोलीस इन्स्पेक्टर हा खडतर प्रवास त्यांनी कसा केला, हा थक्क करणारा प्रवास आपल्यासमोर त्यांनी मांडलेला आहे.
म्हणजे ती वस्तू आहे. मोबाईलपासून दूर राहा. आपली जी आत्ताची परिस्थिती आहे ती बदलेल. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, this shall to pass. आत्ताची तुमची जी परिस्थिती आहे ना ती निश्चितच बदलेल. तुम्ही फक्त अभ्यास करत राहा, सगळं जग तुमच्या अंगणामध्ये येईल. जे आज माझ्या रूपात तुम्ही बघताय ना इथे, ते तुम्हाला मिळू मिळू शकेल. तुम्ही लक्षात ठेवा की अभ्यासाशिवाय आपल्याला काहीच पर्याय नाही. सध्या तुम्ही वातावरणाकडे बघताय कशी परिस्थिती आहे, शेतकरी शेतीवरती कसा, पावसाच्या पाण्यावरती कसा अवलंबून आहे, पाण्याची परिस्थिती काय आहे, आरक्षणाचा प्रश्न कसा गंभीर होत चाललेला आहे. परत आताच्या नीट परीक्षेचं तुम्ही उदाहरण सगळं पेपरमध्ये, मीडियामध्ये बघता आहे, सगळे घोटाळे वगैरे होत आहेत. आणि याच्यामध्ये मग तुम्हाला कसं तर तरायचं असेल तर त्याकरता तुम्हाला अभ्यासाशिवाय दुसरा काहीच पर्याय नाही. जसं माझे मित्र पत्रकार अशोक पवार सर यांनी सांगितलं की आपल्याला शिक्षणाशिवाय काहीच पर्याय नाही, अजिबात काही पर्याय नाही. तुम्ही शिकला तरच तुम्ही मोठे होणार आहे, त्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. आमच्या वेळेस मार्क साधारणपणे फर्स्ट क्लास म्हणजे सिक्स्टी पर्सेंट खूप झाले. मला स्वतःला सांगतो सिक्स्टी पर्सेंट सुद्धा खूप मार्क झाले. मी इंग्रजीमध्ये जेमतेम आहे, अन ॲव्हरेज आहे मी, फिफ्टी थ्री मार्क आहेत मला इंग्रजीमध्ये. तुम्ही म्हणाल मी अधिकारी झालो, पण त्यानंतरचे जे कष्ट आहेत शिक्षक झाल्यानंतर इथं जे सगळे बसलेले आहेत त्यांनीच मला घडवलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी मोठा झालेलो आहे.
डॉक्टर महानवर यांनी अक्षरशः मला मारलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी शिकलेलो आहे. माझे मित्र पोलीस निरीक्षक आता तोफखाना पोलीस स्टेशन इन्चार्ज आहेत ते डॉक्टर, मी आणि दीपक मासाळ, त्याच्यानंतर गावातले एक दोघं जण असे आम्ही त्यांच्या हाताखाली घडलेलो आहोत. सगळेजण कामदेव पाटील गुरुजींच्या हाताखाली घडलेलो आहेत. आणि त्यांनी खरं छड्डी लागे चमचम आणि विद्या येई घम घमघम, ते बरोबर आहे अगदी. त्यांनी मारलं त्याच्यामुळेच आम्ही टिकलो. बहुउद्देशीय क्लासेस पंढरपुरामध्ये अजूनही चालू आहेत, माहिती आहे ना तिथे तुम्हाला? त्या क्लासेस मी पूर्ण तालुक्यामध्ये पहिला होतो त्या काळामध्ये. मा जाधव सर की माने सर आहेत, जाधव सर, संचालक जाधव सर आहेत. तर त्या त्या क्लासमध्ये मी पहिला प्रत्येक विषयामध्ये, मॅथ्स असू द्या, सायन्स असू द्या, कुठलाही विषय असू द्या, तिथं मी नेहमी फर्स्ट असायचो. पण ही न प्रगतीनंतर कधी घडलेली आहे की आमच्या या मित्रांमुळे सगळं घडलेलं आहे. खरं तर माझ्या वया माझ्यापेक्षा वयानं पण फार मोठे आहेत, पण तरी मी त्यांच्याकडे राहायचो. हे डॉक्टरांनी का पाटील गुरुजींचं सांगतो, आमचा डबाही ते आणायचे, पण रात्रंदिवस फक्त आणि फक्त अभ्यास केला. नंतरची माझी परिस्थिती नव्हती, माझी परिस्थिती इतकी हलाखीची होता. हे सगळे विद्यार्थी बाहेरचे दिसतात मला, त्यांचे पालक सगळे बाहेरचे दिसतात मला. इथल्या सगळ्यांना माहिती आहे माझी परिस्थिती खूप हलाखीची होती. आणि त्या तशा परिस्थितीमध्ये मी ताऊन सुलाखून निघालेलो आहे. तुम्हीही असंच उत्तरोत्तर प्रगती करत राहा.